नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबाबतीत आताची एक मोठी बातमी समोर आलेली आहे. या तारखेपासून महिलांच्या बँक खात्यात जमा होणार लाडकी बहीण योजनेचे पैसे. तर चला याबाबत संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, मीडिया रिपोर्टनुसार एक मोठी बातमी समोर आलेली आहे. आता 15 ऑगस्ट 2024 पासून महिलांच्या बँक खात्यावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये जमा होणार आहेत. 14 ऑगस्ट 2024 पासून पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुरू होईल आणि 15 ऑगस्ट 2024 पासून हे पैसे महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यास सुरुवात होईल आणि 15 सप्टेंबर 2024 पासून प्रति महिना हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यात पाठविण्यात येणार आहेत. त्यानंतर महिन्याच्या 15 तारखेपर्यंत हे पैसे प्रत्येक महिन्याला महिलांच्या बँक खात्यात पाठविण्यात येणार आहेत. त्यासोबतच या योजनेच्या नियमांमध्ये देखील मोठे बदल करण्यात आलेले आहेत. तर चला याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. या योजनेमध्ये अनेक बदल करण्यात आलेले आहे. त्यामधील पहिला बदल म्हणजे या योजनेच्या वयोमर्यादेत मोठे बदल केले आहे. या योजनेच्या सुरुवातीला फक्त 21 ते 60 या वयोगटातील महिला या योजनेसाठी अर्ज करू शकत होते. मात्र आता या योजनेत 21 ते 65 या वयोगटातील मुली व महिला अर्ज करू शकतील. नंबर 2, आता या योजनेत एका कुटुंबातील 2 महिला म्हणजेच विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला व तसेच त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला या योजनेसाठी अर्ज करू शकतील. नंबर 3, आता जर का तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसल्यास तुम्ही त्याऐवजी पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड देऊ शकता. मात्र जर का तुमच्याकडे रेशन कार्ड देखील नसल्यास तुम्ही सेल्फ सर्टिफिकेशनद्वारे देखील या योजनेचा लाभ घेऊ शकता. आता नंबर 4, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र. आता जर का तुमच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नसल्यास तुम्ही 15 वर्षापूर्वीचे रेशन कार्ड, मतदार ओळखपत्र, शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र किंवा जन्म दाखला यापैकी कोणतेही एक कागदपत्र देऊ शकता. आता नंबर 5, या योजनेमध्ये पूर्वी एक अट होती, ती म्हणजे कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरापेक्षा जास्त शेतजमीन नसावी. आता या अटला देखील वगळण्यात आले आहे. मित्रांनो, तुम्ही या योजनेसाठी नारी शक्ती दूत या ॲपद्वारे किंवा ऑनलाईन पोर्टलद्वारे देखील अर्ज करू शकता. या योजनेसाठी अर्ज करण्याकरिता ऑनलाईन पोर्टल लवकरच सुरू करण्यात येणार आहे. त्यासोबतच जर का तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येत नसेल तर तुम्ही अंगणवाडी केंद्रात जाऊन या योजनेसाठी अर्ज करू शकता.